जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत मुंबई A P M C Mumbai Vashi market येथील नवी मुंबईचे कांदा बाजारभाव दिनांक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीचे शुक्रवारचे. पाहूयात काय होते बाजारभाव. वाशी मार्केटमध्ये गोळे कांदे सत्तेचाळीस ते अठ्ठेचाळीस रुपये असा गोळ्या कांद्यांना वाशी मार्केटमध्ये जुन्या कांद्याला बाजारभाव पाहायला मिळाला. तर एक नंबर कांदे चव्वेचाळीस ते शेहेचाळीस रुपये प्रति किलो विकले गेले. दोन नंबर कांदे चाळीस ते त्रेचाळीस रुपये, गोल्टा पस्तीस ते एकोणचाळीस रुपये, गोल्टी तीस ते चौतीस रुपये, चिंगळी बावीस ते पंचवीस रुपये, चोपडे बदले तीस ते पस्तीस रुपये, चोपडे हलका तीस ते वीस ते पंचवीस रुपये, डबले वीस ते तेवीस रुपये, खाद ओली दहा ते वीस रुपये, नाफेड सरकारी कांदे एक नंबर पस्तीस ते सदतीस रुपये, दोन नंबर तीस ते चौतीस रुपये, सातारामधले नवे कांदे छत्तीस ते चाळीस रुपये एक नंबर, दोन नंबर तीस ते पस्तीस रुपये, हुबळीमधील नवीन कांदे छत्तीस ते चाळीस रुपये एक नंबर, दोन नंबर तीस ते पस्तीस रुपये, सफेद कांदे शेहेचाळीस ते अठ्ठेचाळीस रुपये एक नंबर, दोन नंबर त्रेचाळीस ते पंचेचाळीस रुपये असा बाजारभाव आज मुंबई ए पी एम सीमध्ये नवी कांदा, जुना कांदा व सफेद कांद्याला पाहायला मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्कीच.